शांत निवांत शिशिर सरता सरता सळसळता हिरवा वसंत आला. कोकिळेच्या कुहूकुहू सोबत इतर पाखरांच्या किलबिलाटाने चैत्र आज दारी आला.
उगवला नारायण नारायण लाल शेंदरा.
आज दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. वर्तक पाखाडी केळवे गावाच्या मध्यवर्ती असलेलं हे ठिकाण. श्री शीतला देवीचा वरदहस्त असलेली ही आळी. देवीच्या मंदिराकडे जाणारा हाच तो मुख्य रस्ता जो वर्तक पाखाडी आळीमधून जातो. याच मुख्य रस्त्यावर स्थान असलेलं हे चौऱ्या देवाचं पुरातन मंदिर. श्री शीतलाई ही केळवे गावासह पूर्ण पंचक्रोशीची देवता मानली जाते. या गावात प्रत्येक आळीचं स्वतःचं असं एक स्वतंत्र दैवत आहे, जे त्या आळीचा रक्षण करता म्हणून मानलं जातं. त्वम रक्षसी त्वम तारीसी, ओम नमो नमः चौऱ्यादेव. वर्तक पाखाडीत होणाऱ्या सर्व शुभकार्यांची सुरुवात याच दैवताच्या पूजनाने होते. अर्थात दिवसा कार्याचीही पूर्तता याच देवदर्शनाने होते. असं हे वर्तक पाखाडीकरांचं दैवत श्री चौऱ्यादेव. आज या मंदिराच्या जीर्णोद्धाराला 25 वर्षे पूर्ण झाली.
वैशाखमासे कृष्णपक्षे पंचमी तिथोः पूर्वाषाढा नक्षत्रे साध्ययोगे कौलकरणे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे.
श्री सत्यनारायणाच्या आशीर्वादाने कार्यक्रमांची सुरुवात झाली.
येषां हृदयस्थो भगवान् हरियाभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सत्यनारायण देवा जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
दुपारच्या महाप्रसादानंतर श्री शीतलादेवी मंदिराकडून शोभायात्रेला सुरुवात झाली. आज या सोहळ्यासाठी आळीतील प्रत्येक माहेरवाशीण उपस्थित आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी प्रत्येक सासूरवाशीण जय्यत तयारीत आहे. ओतप्रोत आनंदाने भरलेलं असं हे उत्साही वातावरण. पारंपरिक नऊवारी साड्यांमधील महिलांचा आनंद तो काय वर्णावा. फुगडी, गिरक्या, लेझिम नृत्य अशी पारंपरिक नृत्याच्या आवेशाने पूर्ण वातावरण आनंदमयी आहे. वाजत गाजत, नाचत मुरडत शोभायात्रेची सांगता श्री चौऱ्यादेव मंदिराजवळ झाली.
चौऱ्यादेवा मंदिराच्या जीर्णोद्धारास 25 वर्ष पूर्ण होत आहेत. हा केवळ एक उत्सव नाही, ही आपली परंपरा, आपली ओळख आणि श्रद्धेचा रौप्य महोत्सव आहे. या मंगल प्रसंगी मंचावर उपस्थित मान्यवर, आपले प्रमुख पाहुणे प्राध्यापिका स्मिता पाटील, श्री पद्माकर सावे, श्री प्रफुल्ल पाटील, माजी अध्यक्ष चौऱ्यादेव मंडळ, श्री रवींद्र रघुनाथ सावे, अध्यक्ष चौऱ्यादेव मंडळ.
माहेरवाशीण आणि सासूरवाशिणींसाठी प्राध्यापिका स्मिता पाटील आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ साजरा झाला. उपस्थित महिलांना वाण देत सन्मानाने सर्वांचे हळदी कुंकू झाले.
म्हणून या चौऱ्यादेव मंडळ हा आपला देव.
या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना देवालयाचे माजी अध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी देवालयाच्या जीर्णोद्धाराविषयी प्रास्ताविक केलं.
जुनं मंदिर जर तुम्हाला जे आठवते, जुन्या सासूरकरणी त्यांना माहिती आहे, ज्याही लगीन झाल्या त्याही चौऱ्यादेवाला नमस्कार केलेला आहे, त्याशिवाय त्यांना लगीन झालं नाही.
आजही खूप खरंच प्रसन्न वाटते आहे. आजच्या तरुणाईचा उत्साह बघितला तर अगदी खरंच 25 वर्ष मागे गेल्यासारखं वाटतं.
माहेरवाशिणींचं प्रातिनिधिक मनोगत विपुला घरत यांनी केलं.
25 वर्षांपूर्वी चौऱ्यादेव मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. 12 जुलै 2000 रोजी आठवते मला, आषाढी एकादशी होती. बऱ्यापैकी म्हणजे काही सासूरकरणी उपस्थित होते आणि आमची त्यावेळेला लग्नही झाली नव्हती. खूप जोराचा पाऊस होता, सर्व रस्ते बंद झाले होते, गाड्याही बंद होत्या. मला आठवते की त्यावेळेला काही सासूरकरणी देखील कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्याच नव्हत्या.
आपण सौर्यदेव मंदिर असं म्हणतो.
प्राध्यापिका स्मिता पाटील यांनी चौऱ्यादेवाचे आळीसाठी असलेले महत्त्व सांगितलं.
आता बोलता बोलताना माझ्या तोंडामध्ये चौऱ्यादेवच्या ऐवजी सौर्यदेव हा शब्द येतो. याला कारण म्हणजे लहानपणी मी जास्तीत जास्त शब्द अनेक लोकांच्या तोंडून ऐकलेला आहे, तो म्हणजे सौर्यदेव. जीर्णोद्धार झाला त्यावेळेला, जीर्णोद्धाराच्या वेळेला पाटी ज्या वेळेला लावायची त्यावेळेला कदाचित या शब्दाचा उहापोह झाला असेल आणि त्याच्यामुळे ती जी पाटी तयार केली तिथे चौऱ्यादेव असा हा अशा पद्धतीने ही पाटी आपण वाचतो.
तसंच हे ग्रामदैवत हे गावाचं रक्षण करतो. ग्रामदैवत गावामध्ये शांतता, सुख, समृद्धी कशी मिळेल ह्यासाठी आपण
पद्माकर सावे यांनी आपल्या ग्रामदैवतेचं महत्त्व काय असतं ते पटवून सांगितलं.
ह्याची ग्रामदेवतेची आपण पूजा करतो आणि हे ग्रामदैवत आपल्याला गावाला अनेक संकटापासून आपलं संरक्षण करते, हाच फक्त महत्त्वाचा भाग आहे.
मंदिर आपलं बांधल्यापासून तर आजपर्यंत आपला सचिन लक्ष्मीकांत सावे हा सकाळी ते मंदिर उघडणं, रात्री लाईट लावणं, सकाळी तो लाईट बंद करणं, सकाळी जी पूजा होती ही असं आजपर्यंत गेले 25 वर्ष सचिनच करत आहे. त्याकरता खास त्या सचिनसाठी टाळ्या व्हाव्यात असे मला वाटतं. दुसरी गोष्ट, आम्हाला ज्या कार्यक्रमाकरता नवीन पिढीने सहकार्य केलं, अतिशय उत्तमरित्या कार्यक्रमही पार पडला. तर मी त्यांना अशी विनंती करेल की याच्यापुढे सुद्धा आपण अजून काहीतरी नवीन नवीन कार्यक्रम करू, तुमचा असाच सहभाग असेल तर आपण अजून सुद्धा कार्यक्रम करूया.
विद्यमान अध्यक्ष रवींद्र सावे यांनी आध्यात्मिक कामात नवीन पिढी ही अगदी मनोभावे कार्य करीत असल्याचे नमूद केलं.
कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जे कार्यकर्ते पाहिजे होते ते म्हणजे येत जात होते, येत जात होते. पण नंतर जसं जसं टाईम जवळ झालं तसं सगळे एकत्र जमले आणि प्रत्येक कार्यकर्त्याने म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत आपले 100% दिलेले आहेत.
देवालयाच्या उत्सव समितीचे अध्यक्ष दुर्वेश राऊत.
त्यामुळे ह्या कार्यक्रम एवढा यशस्वीपणे पार पडलेला आहे आणि ह्या पुढे सुद्धा कुठल्याही आळीतील कार्यक्रम असेल तर असंच योगदान असावं.
आळीच्या कुठल्याही कार्यात वेळोवेळी सहकार्य असणाऱ्या मान्यवरांचा सन्मान यावेळी करण्यात आला. आपल्या या कुलदैवताच्या अविस्मरणीय समारंभासाठी विराथन येथील खूप सारी मंडळी उपस्थित होती. रात्रीच्या सुग्रास भोजनानंतर ऋतुधारा या संगीत रजनीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
बाहों में ले लूं ऐसी तमन्ना एक नहीं कई बार हुई। रात कली एक ख्वाब में आई और गले का हार हुई।
या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊल, या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊल.